आलेला आहे. जर इथून पुढे ही जर परिस्थिती सुधारली नाही तर भविष्यात जसं निवडणुकीच्या दरम्यान या सरकारने जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना वेडं बनवलं तसं पुढच्या वेळेस शेतकरी यांना वेडं बनवण्याशिवाय राहणार नाही, ही सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व बांधवांना सस्नेह जय जिजाऊ जय शिवराय. बांधवांनो, मी प्रशांत पवार, निरपेक्ष या युट्यूब चॅनल व प्रशांत पवार या फेसबुक पेजवर आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बांधवांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या दोन दिवसापूर्वी एकतीस म्हणजे मार्च एंडिंग झालेला आहे आणि या मार्च एंडिंग महिन्यात सर्वांचीच जवळपास धावपळ असते. नोकरदार वर्गाचं तसेच व्यावसायिकांचं टॅक्स रिटर्न भरण्याची तारीख असते. त्याचप्रमाणे इतर जे जे कर्जदार असतात त्यांना कर्ज भरण्याची सुद्धा तारीख असते. सर्वांचा कोणाचा दुःखद कोणाचा सुखद असा हा महिना जात असतो. ज्यांच्याकडून पैशांची ऍडजस्टमेंट झाली त्यांच्याकडून सुखद महिना जातो आणि ज्यांच्याकडून पैशांची ऍडजस्टमेंट नाही झाली त्यांच्यासाठी हा खूप दुःखप्रद असा महिना असतो. त्यात सगळ्यात जास्त दुःख व सगळ्यात जास्त कष्ट जर ह्या महिन्यात होत असतील आणि झाले असतील तर ते फक्त शेतकरी प्राण्याला झालेले आहे. कारण या शेतकरी अनेक सुलतानी आसमानी संकटांना तोंड देत असताना तो झुंजत असतो, नैसर्गिक संकटांना तोंड देत असतो, त्याच्यातून कसे तरी कसे बसे उत्पन्न हा बाहेर काढत असतो. आता जर काल परवाच तुम्ही बघाल तर कांद्याचं उत्पन्न हातात लागलेलं असताना राज्यात अवकाळी पावसाचे सावट पडलेले आहे. पाऊस केव्हा पडेल असं असं चित्र तयार निर्माण झालेलं आहे. म्हणून हा जो आत्ता पाऊस पडला तर आत्तापर्यंतचा तोंडात आलेला सर्व घास हा मातीत मिसळण्याचे व पाण्यात खराब होण्याचे, सडण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. परंतु असो, अशा संकटांना तोंड देण्याची शेतकऱ्याला आधीपासूनच सवय आहे आणि अशा संकटांना तोंड देण्याची शेतकऱ्यांमध्ये आधीपासूनच खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. परंतु आजचा आपला जो विषय आहे की एकतीस मार्चची सांगता हा आपला विषय आहे. परंतु या एकतीस मार्चला एक गोष्ट आठवली की गेल्या निवडणुकीच्या धामधुमीत, निवडणुकीच्या कालखंडात जो महायुती सरकारने जो जाहीरनामा केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करण्यात येईल असं या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. परंतु एकतीस मार्च गेलेला असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची कर्जमाफीच्या बद्दल ब्रश शब्द सुद्धा काढला गेला नाही. या दरम्यान या अर्थसंकल्पात अनेक विधेयक मांडले गेले, आमदारांचे पगारवाढ झाले, खासदारांचे पगारवाढ झाले, पेन्शन वाढ झाली, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलाही प्रश्न अजून तरी अद्याप तरी कुठलाही आलेला नाही. कुठल्याही नेत्याच्या, कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या तोंडावर हा शब्द आलेला नाही. म्हणून आज मला एक सांगायला एक आठवतं की सरकारने जी कर्जमाफी दिली होती, कर्जमाफी देण्याची जी घोषणा केली होती, ही खरोखर शेतकऱ्यांनी मागितली होती का? तर अजिबात नाही. शेतकऱ्यांनी आजपर्यंत कधीही कर्जमाफीची मागणी केलेली नाही. शेतकऱ्यांच्या मग शेतकऱ्यांच्या भावनांशी तुम्ही असं का खेळता? शेतकऱ्यांची मागणी नेमकी काय? कर्जमाफी नाही तर मग शेतकऱ्यांची मागणी नेमकी काय आहे ते आज आपण बघूया.
आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याने आम्हाला डायरेक्ट कर्जमाफी द्या असं सुरुवातीलाच म्हटलेलं नाही, परंतु अगतिकता येऊन शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला कर्जमाफी द्या. आज जर विचार केला तर शेतकरीच्या शेतकरी जो माल पिकवतो त्या मालाचे भाव ठरवण्याचे शेतकऱ्याला अधिकार नाही. साधा रस्त्याच्या कड्यावर बसणारा एक किरकोळ जो दुकानदार आहे, किरकोळ हात विक्री करणारा जो दुकानदार आहे त्याला सुद्धा त्याच्या मालाचे भाव ठरवण्याचे अधिकार आहेत. परंतु जगाचा जो पोशिंदा आहे, जगाचा जो पोशिंदा आहे, जगासाठी जो अन्न तयार करतो त्याला स्वतःच्या मालाचे भाव ठरवण्याचे अजून अधिकार नाही. तर शेतकऱ्याच्या रास्त मागण्या आहेत की आमच्या मालाचा भाव आम्हाला ठरवू द्या किंवा आमच्या मालाला हमी भाव द्या, ही माफक अपेक्षा आमची आहे. हमी भाव कसा द्या तर इतर सगळ्या गोष्टींचा विचार करून हमी भाव द्या. म्हणजे जर उदाहरणार्थ सांगायचं झालं तर दोन हजार साली एखाद्या गोष्टीचे जर भाव एक्स वाय झेड गोष्टीचे भाव ते होते आणि त्या गोष्टीचे भाव दोन हजार पंचवीस साली काय आहे याचा पूर्ण सारासार विचार करून हा शेतकऱ्यांना हमी भाव दिला गेला पाहिजे. कारण जर तुम्ही इतर नोकरदारांचा, इतर गोष्टींचा इतर गोष्टींचा जर विचार केला, नोकरदारांचा जर पगार स्लिप बघितली तर त्यात धुलाई भत्ता येतो, त्यात घरभाडं येतं, त्यात महागाई भत्ता येतो, त्यात अनेक प्रकारचे भत्ते करून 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 असा गलिलट्ट पाच आकडी पगार झालेला असतो. त्यांना पगार दिला त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु त्यांना पगार देता देता आमच्या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. कारण आम्ही शेतकरी त्यांचं पूर्ण आयुष्य हे देशासाठी अन्न बनवण्यासाठी देत असतो आणि सगळ्यात मोठं जे धैर्याचं काम आहे, मातीत पैसा टाकण्याचं काम हा शेतकरी करत असतो. ज्या दिवशी शेतकरी त्याच्या जातीवर उतरेल व तो जेव्हा संपावर जाईल त्या दिवशी खरोखर तुमच्या स्वप्नात तुमच्या नाण्या आल्याशिवाय राहणार नाही. कारण आज जर आप आज आपण विचार केला तर एकोणावीसशे नव्वद साली, आता काल परवाच मी एक चर्चा ऐकली, एकोणावीसशे नव्वद साली अं, गव्हाचे भाव काय होते आणि त्या प्रमाणात जर आज जर गव्हाचे भाव पकडले तर जवळपास फक्त एकोणावीस टक्के वाढ झालेली आहे. एकोणावीसशे नव्वद सालच्या गव्हाचा भाव आणि एकोणीसशे पंचवीस सालच्या गव्हाच्या भावात फक्त जवळपास एकोणावीस टक्के वाढ झालेली आहे, एकोणावीस पट वाढ झालेली आहे. परंतु त्या एकोणावीसशे नव्वद साली एखाद्या शिक्षकाचा पगार, एखाद्या नोकरदाराचा पगार, सोन्याचे भाव, मजुरीचे भाव, खतांचे भाव, अशा इतर अनेक शेतमाल सोडून इतर अनेक ज्या पण गोष्टी घेतल्या त्यांच्या जवळपास तीनशे ते साडेतीनशे पट ही वृद्धी झालेली आहे. म्हणून कुठेतरी विचार करा, कारण आज शेतकरी टिकला तर भविष्यात देश टिकेल, भविष्यात पृथ्वी टिकेल. म्हणून जर सत्तर टक्के शेती सत्तर टक्के जर अर्थव्यवस्था आपली शेतीवर अवलंबून आहे तरी सुद्धा आपल्या शेतीला अजून सुद्धा उद्योगाचा दर्जा मिळेल.
कारण शेतकरी शेती जरी शेतकऱ्याचं छोट्या छोट्या प्रमाणात हा शेतकरी विखुरला गेला असेल, परंतु सर्वात जास्त देशात रोजगार निर्माण करणारा जो प्राणी आहे तो फक्त शेतकरी आहे. आणि शेतकरी जगला तरच रोजगार जगेल आणि तरच भारताची व देशाच्या जीडीपी मध्ये व याच्यात वाढ होईल. आज जर तुम्ही शेतीला कर्ज देताना बँका काय विचार करतात तुम्हाला जर माहित असेल तर तुम्हाला माहित नसेल तर ते सांगतो. आज जर व्यापारी कर्ज घेण्यास गेला की त्याच्या ज्या प्रॉपर्टीवर तो कर्ज घेतो आहे त्या प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जर एक लाख रुपये असेल तर त्या व्यापाऱ्याला सत्तर हजार ते ऐंशी हजार रुपये कर्ज ही बँक हसत खेळत देते. परंतु ज्या जमिनींच्या किंमती लाखो आहेत, लाखोच्या स्वरूपात लाखो लाखो कोटींमध्ये किमती आहेत, तरी सुद्धा त्या जमिनीवर बँक कर्ज देताना एनडीसीसी बँक ही फक्त तीस हजार रुपये कर्ज देते. त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी जर बडोदा बँक पकडली तर ती एकरी सत्तर हजार रुपये कर्ज देते. त्यानंतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण बघायला गेलो तर येस बँक एकरी एक लाख रुपये कर्ज देते. आणि अजून थोडंसं प्रायव्हेट सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणावर जर जास्तीत जास्त फक्त H D F C bank ही दोन लाख रुपये एकरी कर्ज देते. मग हा एवढा दुजाभाव का? आमच्या जमिनींच्या सत्तर टक्के प्रमाणात आम्हाला कर्ज काय मिळत नाही आणि जे तुटपुंजे कर्ज आम्हाला मिळतं त्यासाठी सुद्धा आमच्या चपला पूर्ण घासाव्या लागतात. ही आमच्या शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे असं झालं की आई भीक मागू देत नाही, बाप खायला देत नाही, असा प्रकार आमच्या शेतकऱ्यांचा झालेला आहे. जर इथून पुढे ही जर परिस्थिती सुधारली नाही तर भविष्यात जसं निवडणुकीच्या दरम्यान या सरकारने जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना वेडं बनवलं तसं पुढच्या वेळेस शेतकरी यांना वेडं बनवण्याशिवाय राहणार नाही, ही सर्वांनी नोंद घ्यावी. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.